नमस्कार मैत्रिणींनो, पूर्णाईकिचनआणिvlogsमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी नाश्त्याला अगदी पटकन झटपट असा होणारा हा पदार्थ घेऊन आलेली आहे. अगदी कमी साहित्यात म्हणजे घरी उपलब्ध असणाऱ्या साहित्यात हा पदार्थ होणार आहे. तुम्हाला बाहेरून काहीच आणायची गरज नाही. तुमच्याकडे म्हणजे प्रत्येकाकडे सहजासहजी हे उपलब्ध असतंच. तर नाश्त्यासाठी खूप छान असा हा पर्याय आहे. अगदी कम पटकन असा होणार आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे कळवायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे बघा, आपल्याला जो पदार्थ बनवायचा आहे त्यासाठी मी हे एक वाटी पोहे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यामध्ये पाणी टाकलेलं नाही आणि ज्या वाटीने पोहे घेतलेले आहेत त्याच वाटीने पाऊण वाटी रवा घेतलेला आहे. हा थोडा जाडसर रवा आहे, इथे जाडसरच रवा तुम्ही वापरायचा आहे. त्यानंतर यामध्ये मी अर्धी वाटी दही घालून घेतलेलं आहे आणि त्यानंतर हे व्यवस्थित असं थोडं मिक्स आधी करून घ्यायचं आहे. नंतर आवश्यकतेनुसार आपल्याला त्यात पाणी घालायचं आहे. यामध्ये मी आता पाव वाटी पाणी घालून घेणार आहे आणि पुन्हा मिक्स करून घेणार आहे. आणि आवश्यकता वाटली म्हणजे गरज वाटली तर मी पुन्हा थोडं पाणी यात घालून घेईल. आणि त्यानंतर मिक्स केल्यानंतर याला झाकण ठेवून दहा मिनिट आपल्याला तसंच ठेवायचं आहे आणि त्यानंतर मग आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. आता दहा मिनिट झालेले आहेत. आता आपल्याला याला मिक्सरमध्ये टाक मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक वाटून घ्यायचं आहे. अगदीच बारीक आपल्याला करायचं नाही, आवश्यकतेनुसार थोडं पाणी यात घालायचं आहे, कारण रवा फुलल्यामुळे हे घट्ट होतं. आणि हे बघा, ह्या क्वांटिटीमध्ये आपल्याला त्यात पाणी घालून या पद्धतीची पेस्ट तयार करायची आहे. त्यानंतर यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, अगदी बारीक त्या चिरून घेतलेल्या आहेत. हिरवी मिरची तुम्ही जशी तिखट असेल त्यानुसार वापरायचं आहे. त्यानंतर एका तडका पॅनमध्ये एक चमचा तेल गरम करून त्यामध्ये मी जिरं, मोहरी, त्यानंतर कढीपत्ता आणि बारीक चिरून घेतलेल्या मिरच्या घालून तडका तयार केलेला आहे. त्यानंतर या मिश्रणामध्ये आवश्यकतेनुसार मीठ आणि हा तडका टाकून घेतलेला आहे आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघू बघू शकता खूप छान असं बॅटर तयार झालेलं आहे. त्यामध्ये थोडी कोथिंबीर देखील मी घालून घेतलेली आहे. त्यानंतर एक पॅन, नॉनस्टिक पॅन आहे तो गरम करून घेतलेला आहे आणि त्याला अशा पद्धतीने ऑइलने ग्रीस करून घेतलेला आहे व्यवस्थितरित्या. त्यानंतर मग मी त्यामध्ये हे दोन चमचा बॅटर घालून घेतलेला आहे. हा लहान चमचा आहे आणि याला अगदी थोडं असं पसरून घ्यायचं आहे. अगदीच आपल्याला पातळ पसरायचं नाही, हे थोडं जाडच ठेवायचं आहे, कारण हे असेच छान लागतात. अगदी पातळ जर तुम्ही पसरवून घेतलं तर ते जळतात. त्यानंतर अशा पद्धतीने थोडं ऑइल लावून घेत घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने देखील छान असं आपल्याला भाजायचं आहे. बघा तुम्ही, अगदी छान असा हा आपला डोसा तयार झालेला आहे. तर बघा कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की कळवा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.